निवडणूक प्रक्रियेत मतदारांनी उदासीनता न बाळगता सर्वांनी अधिकाधिक प्रमाणात मतदानाचा हक्क बजावण्याची भूमिका घेतली पाहिजे, असे आवाहन छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी शनिवार रोजी वैजापूर येथे बोलताना केले. निवडणुकीत मतदानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी शहरात त्यांच्या उपस्थितीत सकाळी नऊ वाजेच्या सुमारास मतदार जनजागृतीसाठी उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड, तहसीलदार सुनील सावंत, उपविभागीय पोलीस अधिकारी महक स्वामी, मुख्याधिकारी नगर परिषद भागवत बिगोत, पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांच्यासह प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी यांनी रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. या रॅलीचा समारोप तहसील कार्यालयाच्या परिसरात झाला. या प्रसंगी जिल्हाधिकारी यांनी विधानसभा क्षेत्रातील निवडणूक तयारीचा आढावा घेतला. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व त्यांच्या सहकाऱ्यांनी उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल त्यांनी कौतुक देखील केले. निवडणूक काळात ग्रामीण भागातील पाणी टंचाई समस्येवर यंत्रणेतील कर्मचाऱ्यांनी दुर्लक्ष न करता टंचाई उपाययोजना प्रभावीपणे राबवण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. निवडणूक काळात मतदान केंद्रात मतदारासाठी सावली, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याच्या देखील सूचना जिल्हाधिकारी स्वामी यांनी दिल्या आहेत.